मध्य बसस्थानक अमरावती. तर मित्रांनो, आत्ता आपण आहोत अमरावती बसस्थानकामध्ये आणि आज आपला प्रवास खूपच सुंदर होणार आहे, कारण आज आपण करणार आहोत आंतरराज्य प्रवास महाराष्ट्र ते मध्य प्रदेश. आणि मेळघाट हा जो घाट आहे तो वाघ्यग्रह म्हणजेच टायगर रिझर्व्ह फॉरेस्ट आहे आणि त्यातून आज आपला प्रवास होणार आहे. जवळपास 230 किलोमीटर अंतर आज आपण प्रवास करणार आहोत अमरावती ते खंडवा, मध्य प्रदेश. मित्रांनो, आता जस्ट आपण नाश्ता केला इथं, बघूया, चहा नाश्ता वगैरे खूप छान होता आणि आता आपण करूया आपल्या प्रवासाची सुरुवात. जवळपास 2 वर्षानंतर आपण पास करला 4 दिवसाचा आणि त्यातला आपला आजचा हा पहिला प्रवास असणार आहे महाराष्ट्र ते मध्य प्रदेश. आणि जवळपास ह्यानंतर आपण आणखी एक जबरदस्त प्रवास करणार आहोत, तो पण आंतरराज्य प्रवास असणार आहे. जवळपास आपण तेलंगणाच्या आसपास कुठेतरी एक प्रवास करू आणि आजचा जो प्रवास आहे तो आपला मध्य प्रदेशसाठी प्रवास असणार आहे. म्हणजे याच्या पहिले आपण कधीच प्रवास केला नव्हता. आज आपला पहिला प्रवास असणार आहे मध्य प्रदेशसाठी आणि हा प्रवास आपण करणार आहोत अमरावती ते खंडवा असा. जवळपास 230 किलोमीटरचं अंतर आहे आणि यामध्ये एक घाट पण लागतो, तो घाट आहे प्लस टायगर रिझर्व्ह फॉरेस्ट पण आहे, तोच जो घाट आहे तो. बघूया कसा प्रवास होतोय काय. सकाळचे वाजले आहेत 8 आणि आत्ता बघू शकताय आपल्या अमरावती बस स्टँडचा आत्ता नजारा कसा आहे. पावसाचं वातावरण आहे, दिवाळीच्या पिरियडमध्ये सुद्धा पाऊस पडत आहे आत्ता. तर मित्रांनो, प्लॅन थोडासा चेंज केला आहे आपण. खंडवाच्या जागी आत्ता आपण प्रवास करणार आहोत छिंदवाडा. म्हणजेच आपण खंडवाला जो प्रवास करणार होतो तो प्रवास आपण कॅन्सल करून आता छिंदवाडा हा प्रवास करणार आहोत, कारण ती बस अजून लागलेला नाही आणि आपल्याला रिटर्न पण यायचा ह्याच बसणार. आजचे आपले वाहक दादा. तर मित्रांनो, आपला जो तिकीट आहे ते अमरावती छिंदवाडा 0 रुपये, कारण आपला 4 दिवसाचा पास आहे आणि ॲक्च्युअलमध्ये जे अमरावती ते छिंदवाडा तिकीट प्राईज आहे 319 रुपये प्राईज आहे.
एक्झॅक्ट 8:30ला आपली बस निघत आहे आता Amravati bus stand. तर मित्रांनो, आता जस्ट आपला प्रवास सुरू झाला आहे आणि आपले जे को पॅसेंजर आहेत त्यांच्याशी थोडं आपण बोलून घेऊया की त्यांचा प्रवास कुठेपर्यंत आहे आणि ते म्हणजे जास्त करून STमधून प्रवास करतात की आणखी कुठले इथं ऑप्शन अवेलेबल आहे. जरा तुमचं नाव?
भूषण जाधव.
भूषण जाधव. प्रॉपर कुठले? इथलंच आहे?
नाही, प्रॉपर जळगावचा आहे.
जळगावचं आहे का? आता तुम्ही अमरावती ते कुठेपर्यंत प्रवास करलाय?
वरुळपर्यंत.
वरुडपर्यंत. जरा STने प्रवास करताय का आणखी कुठले इथं ऑप्शन अवेलेबल आहेत?
ST, आपलं रेल्वे.
रेल्वे वगैरे अवेलेबल आहे. जास्त करून STने प्रवास करताय का?
हो.
Thank you जरा. 9:15 झाले आणि आत्ता आपण आहोत लेहगावमध्ये.
वरुड पांढुर्णा चौदा
निंबी टोल नाका. दादांच्या बरोबर मस्तपैकी चहा पिऊया, मग पुढच्या प्रवासाला आपल्याला सुरुवात करूया. मला वाटतं जवळपास एक 20-25 किलोमीटरांचा आपण बॉर्डरवर पोहोचू. तर आपले जे वाहकदार आहेत ते पण ST प्रेमी आहे, ST प्रेमी ग्रुपवर वाहकदार पण आपले आहेत. दादा, तुमचं नाव?
अमित पोहरकर.
अमित पोहरकर.
पोहरकर.
जॉईनिंग दादा तुमची 2016ची आहे ना? 16ची, जवळपास 9 वर्ष झालं कार्यरत आहेत ST महामंडळात. आणि दादा, तुमचं नाव?
माझं नाव आहे राजू दहीवाडे.
जॉईनिंग तुमची दादा?
माझी 2006.
6चे जवळपास 20 वर्ष आता होत आले, 19 वर्ष कंप्लीट झालेत आपण कार्यरत आहोत.
हां हां.
हे आपले चालक दादा आणि वाहक दादा आपल्या आजच्या प्रवासाचे. तर मित्रांनो, आपण इथं चहा पिण्यासाठी आलो होतो. दादा, तुमचं नाव? निलेश. बरोबर स्टँडच्या समोर तुम्ही आला ना, इथं चहा खूप छान भेटतो. नक्की इथे एकदा चहा ट्राय करा. 10 वाजून 10 मिनिट झाले आणि आता आपण आहोत बेनोदा गावामध्ये.
योगायोगाने माझ्यासोबत आहेत एक वाहकदादा, ज्यांनी 20 वर्षापासून आपल्या MSRTCमध्ये सर्व्हिस दिली आहे आणि त्यांनी आजपर्यंत हजारो प्रवाशांना सुरक्षित पोहोचवलं आहे. आज आपण त्यांच्या अनुभवाबद्दल जाणून घेऊया. वाहकदादांना मी पहिला प्रश्न विचारला, दादा, तुम्ही 20 वर्षापासून MSRTCमध्ये आहात, कसा वाटतो तुम्हाला हा प्रवास? त्यावर वाहकदादांनी असं उत्तर दिलं की हा प्रवास आमच्या श्वासासारखा झाला आहे. रोज नवे लोक, नवे चेहरे, कोणी थकलेलं असतं, कोणी घाईत असतं, पण प्रत्येकाला त्यांच्या सुरक्षित गावात पोहोचवणे यातच आमचा आनंद आहे. मला कामातील त्यांच्या कठीण गोष्टी जाणून घ्यायच्या होत्या, म्हणून त्यांना मी आणखी एक प्रश्न विचारला, दादा, पण सगळंच नेहमी सोपं नसतं ना, कोणत्या गोष्टी कठीण वाटतात तुम्हाला? तर त्यावर वाहकदादांनी उत्तर दिलं, कधी कधी खूप कठीण होतं, पाऊस, ऊन, थंडी, रात्रीचा प्रवास, तरीही आम्ही हसत हसत काम करतो. पण कधी कधी प्रवासी चुकीचं वागतात, त्यावेळी खरंच मन खूप दुखतं.
आता आपण जस्ट आलोय वरुडमध्ये. आता आपण बघितलं छत्रपती शिवाजी महाराज चौक. आपण वरुडमध्ये ही बस इथले प्रॉपर ह्या डेपोची आहे, त्यामुळे आपण आता इथं डिझेल भरण्यासाठी आपली बस आलेली आहे डेपोमध्ये, वरुड डेपो. तर आत्ता आपण आहोत वरुड बस स्टँडमध्ये आणि जवळपास 11चा टायमिंग आपल्या इथून निघण्याचा. आपण एक आपल्या या वरुड बस स्टँडचा एक शूट घेऊया मस्तपैकी. ही आपली बस आणि हा वरुड बस स्थानक, ह्याच डेपोची आपली बस आहे. आणि बघू शकता इथं बस आता जरा कमी फुल झाल्या, पूर्ण हाऊसफुल गर्दी झाली आपल्या या बसमध्ये.
मित्रांनो, हे जे आता तुम्हाला बोर्ड दिसतंय ना, ह्याच्या पुढं वर्धा नदी आहे. वर्धा नदीच्या अलीकडं महाराष्ट्र, नदीच्या पलीकडं मध्य प्रदेश. बॉर्डर आपल्याला ह्या नदीमुळेच बॉर्डर फिक्स झाला आहे.
ही वर्धा नदी.
नदी.
दादांना विचारलं की प्रवाशांकडून गैरवर्तणूक म्हणजे नेमकं काय? तर वाघदादांनी त्यावर उत्तर दिलं, कधी लोक तिकिटासाठी भांडतात, शिवीगाळ करतात, कधी चालकांना ओरडतात, काही वेळा तर फार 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 सीटसाठी सुद्धा भांडणं किंवा धमकी देतात. आम्ही सुद्धा माणसं आहोत ना, आम्हाला सुद्धा दुःख वाटतं. दादांना मी कायद्यासंदर्भात त्यांच्याशी काही विचारलं की दादा, लोकांना माहीत नसते की ड्रायव्हरांना किंवा कंडक्टरांशी गैरवर्तणूक करणे हा IPC 353 आणि 332 यासारख्या कलमानुसार गुन्हा आहे.
महाराष्ट्रातून मध्य प्रदेशमध्ये आल्यानंतर हा पहिलाच गाव आहे पांढुर्णा जिल्हा, जे की नवीनच बनला आहे. मित्रांनो, हे जे रेल्वे ट्रॅक आहे ह्या साईडला गेलं दिल्ली साईडला आणि ह्या साईडला गेलं आपल्या नागपूर साईडला.
खरं आहे, पण आम्ही कायद्यापेक्षा माणुसकी शोधतो. फक्त प्रवासी आदराने वागले तरी आम्हाला खूप समाधान मिळतं. दादांना मी आणखी एक शेवटचा प्रश्न विचारला, दादा तुम्ही इतकं वर्ष सेवा देता, तुम्हाला प्रवाशांना काही सांगावंसं वाटतं का? त्यावर दादांनी डोळ्यात हलकं पाणी भरलं आणि फक्त एवढंच सांगायचं आहे, जेव्हा तुम्ही बसमध्ये चढता तेव्हा आम्हाला सरकारी कर्मचारी म्हणून नव्हे तर एक माणूस म्हणून बघा.
मध्य प्रदेशमध्ये आलो आहे आणि पांढुर्णा ह्या गावाचं नाव आहे आणि यांचं बस स्टँड काही असं दिसतं.
ह्या इथल्या लोकल बसेस आहेत आणि ही आपली MSRTC Lalpari. जवळपास 12 वाजता आपली बस पोचली आहे पांढुर्णामध्ये आणि एक 5 मिनिटचा होल्ड आहे फक्त, त्यानंतर पुढे आपली बस निघणार आहे. पांढुर्णामध्ये आपण जिथं आपली बस लागते तिथं तिथे एक चहाचा स्टॉल आहे, तिथं आपण चहा पिऊन बघूया चहा कसा आहे. दादा, तुमचं नाव?
संदीप.
संदीप. चहा घेऊन बघूया चहा कसा आहे. चहा कडक आहे एकदम, मस्त आहे चहा. पिंपला गाव आहे, पिंपला. 12 वाजून 55 मिनिट झाले आणि आता आपण आहोत सौसर गावामध्ये. बस स्टँडला आपली बस आज जात नाही सौसर गावात, बाहेर रोडवरूनच आपली बस डायरेक्ट आता छिंदवाडाला चालली आहे.
सिल्लेवाडी घाट इथून सुरू होतो. बस स्टँड इथं आतल्या साईडला आहे. पूर्ण बस खाली झाली आपली. इथं मेन बस स्टँड आहे, तर तिथं आपण आपली बस तिथं आत लागत नाही, आपली बस समोर लागते या साईडला इकडं. म्हणून फायनली आत्ता आपण आहोत आपल्या फायनल डेस्टिनेशनमध्ये, म्हणजे आपण आत्ता मध्य प्रदेशच्या छिंदवाडामध्ये आत्ता आपण आहोत आणि आपल्याला मेन बस स्टँडला लावायला तिथं जागा नसल्यामुळे आपण इथं बाहेरच्या साईडला गाडी आपली पार्क केलेली आहे. मेडिकल कॉलेजजवळ आपली इथं बस लावतात आउटसाईडला. वाहकदारांचं आणि चालकदारांच्या टिफिनमध्ये आपण थोडंफार जेवून घेऊया, कारण दादा खूप रिक्वेस्ट करतात. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.